आणि म्हणून त्या आकृतीबंधात आजची मीटिंग चालली असं मला वाटतं. व्यासपीठावर उपस्थित असलेले या गावच्या सरपंच सन्माननीय मुद्राळे मॅडम, उपसरपंच सन्माननीय गुलाजी परब, माजी सरपंच प्रशांत परब, ह्या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सन्माननीय अजय परब, सन्माननीय आमचे शिवराम परब, मंगेश यादव, ज्यांनी आता तुम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं ते राजीव यादव, बाळा मुदाळे, सगळ्यांची नाव घेत आपण सगळे माजी विद्यार्थी आहोत. आणि मुख्यतः या मीटिंग आयोजित करण्यामध्ये महत्त्वाचा सुकाणू ज्यांना म्हणता येईल ते गुरु सर, आपल्या हायस्कूलचे प्रभारी, आपल्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक अतुलकर सर, त्यांचे सर्व सहकारी उपस्थित बंधू आणि भगिनी. गेले 2 दिवस अतुलकर सरांचा मला फोन येत होता, तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहा. मला थोडंसं बरं वाटलं अशासाठी की आपल्या जुन्या आठवणी या शाळेशी काही निगडीत आहेत त्या या ठिकाणी आपल्याला व्यक्त करता येतील. एवढाच विषय डोक्यात घेऊन मी या ठिकाणी आलेलो होतो. त्यामुळे रम्य ते बालपण जे आपण म्हणतो, त्या रम्य ते बालपण ह्या शाळेने मला काय दिलं किंवा ह्या प्रशालेने मला काय दिलं, इतिहास, परंपरा ह्या सगळ्या असतात, पण माझ्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल ह्या शाळेने केलेला आहे. जे जे माझ्यामध्ये आलं ते ते अप टू पहिली ते सातवीपर्यंत ज्या शिक्षकांची मी यांनी काल सांगितल्यानंतर मी असं सहज असं उजळणी करायला लागलो. मला भेटलेले करंदीकर गुरुजी, मला भेटलेले जोशी बाई, मला भेटलेले वामन महाजनी गुरुजी, मला भेटलेले धामापूरकर गुरुजी, मला भेटलेले अंकुश परब गुरुजी, मला भेटलेले नाईक साटम, मला भेटलेले गणपत गुणाजी साटम गुरुजी, आणि त्याच्यावर सगळ्यात खर म्हणजे ज्याने कळस चढवलं ते कोळेकर गुरुजी. ही सगळ्या मंडळींची आठवण आज आपल्याला का करायची तुम्हाला सांगतो, ह्या माणसाने आमचं जीवन घडवले निश्चितपणे. मगाशी उल्लेख झाला या ठिकाणी. ही शाळा प्रथम ज्यावेळी निर्माण झाली त्यावेळी मला माझा जन्म 58 आणि त्याच्या पूर्वीचं मला माहीत नाही, पण थोडं ऐकून आहे. बाळा मुंदळे कदाचित माझ्या या मताशी सहमत होतील, कदाचित चुकीची पण असू शकेल. वालावलकर गुरुजी आणि हिना तोडणकर गुरुजी यांचं सुद्धा या शाळेमध्ये प्रामुख्याने योगदान आहे. त्यावेळी शेर्लेकर गुरुजी होते, शेर्लेकर गुरुजी.
शेरलेकर गुरुजी, कुडाळकर बाई, पवार सर.
आणि म्हणून ही सगळी मंदियाळी आज त्यांची आठवण आपण केली पाहिजे.
संघाचे कार्य किंवा आम्ही 100 वर्षे पूर्ण झाल्यानंतर हिरारेने या ठिकाणी भाग घेतला, चांगल्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम केले. अजय परब यांनी मोठा त्यामध्ये सहभाग घेतला, नेतृत्व सांभाळलं, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मी या वादात येऊ इच्छित नाही, हिशोब आणि या वादात अजिबात येऊ शकत नाही. मी एक सल्लागार म्हणून होतो त्या कमिटीमध्ये. म्हणून 7 वर्षानंतर एखाद्या गोष्टीचं ऑडिट होतं, ते पहिलं 3 वर्षामध्ये होतं. ऑडिट ज्यावेळी केलं जातं, हे 3 वर्षात केलं, 3 वर्षाचं मागचं बघितलं जातं, त्याच्यानंतर ऑडिट करता येते. मला तुमच्या संघाला 7 वर्ष झालेली आहेत. मला वाटतं अजयजी आता आपल्याला पुढे गेलं पाहिजे, मागे वळून न बघता. मागे काय घडलं, कोण नाही आलं, काय नाही आलं. चांगलं काम करताना लोक कमी येतात, लक्षात घ्या. हे आपल्याकडे कोकणामध्ये साधारणतः प्रवृत्ती आहे. पण एखादी भानगड असू दे, त्याला चर्चेलाच तुम्हाला तासन तास लोक बसतील, ही प्रवृत्ती आहे. तुम्हाला सांगतो, हे काय तुमचा आमचा दोष नाही आहे. आणि म्हणून संघाचं कामकाज करत असताना कोणी राजीनामा देणे असं माझं मत वैयक्तिक मी सांगतो, याच्यामागे पार्श्वभूमी कुठली नाही आहे. कारण आम्ही आता 66 वर्ष पूर्ण करून 67व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. म्हणजे भारत तांबेंच्या भाषेत सांगितलं, ढळा ढळा दिन असं काय या संध्या छाया भिवती हृदया. आता समोरच्या संध्या छाया आम्हाला भिवायला लागली आहे. त्यामुळे आता मी स्वतः ह्या सगळ्या ह्या कामातून थोडं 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 बाजूला यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आमच्यासारखे कामं किती वर्ष काम करणार आहेत, त्यामुळे नव्या उमेदीच्या लोकांनी यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि ते चांगल्या पद्धतीने करायचं आहे. जिथे जिथे आमची गरज लागेल, असं नाही असं मी म्हणत नाही की त्या कामातून बाजूला पडणार आहोत, पण जिथे आमची मदत लागेल तिथे निश्चितपणे आम्ही मदत करणार आहोत. आणि म्हणून हरकुळ सर, तुमच्या माध्यमातून जे काम चाललंय अतिशय चांगलं काम आहे, काम करता येते. म्हणजे मुलांचा सर्वांगीण विकास कसा करावा याचा आदर्श म्हणून या शाळेकडे बोट दाखवावा लागेल, एवढी परिस्थिती या ठिकाणी आहे. मी थोडासा स्पोर्ट्समन आहे म्हणून तुम्हाला सांगतो, आमच्या काळामध्ये खो खो आम्हाला एवढं कोणी ट्रेन केलं नव्हतं. ही मुलं तुम्हाला समजा तालुका लेवलला मारतात, बाजी मारतात. त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि स्टेट, विभागीय आणि स्टेट हे स्तर आहे. तुम्ही जसे जिंकत जाणार त्या त्या पुढे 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 तुम्हाला जाता येतं. आणि पूर्वी असं होतं, एखादा बुवा म्हणजे भजन म्हणतोय त्याच्याकडे दुर्लक्ष असायचं, एखादी कलेकडे तेवढं आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये लक्ष नसायचं. पण आताच्या काळामध्ये कलागुणांना महत्त्वाचं हे आलेलं आहे. म्हणजे मग ते सारेगमप असू दे, कुठल्याही गायन स्पर्धा असेल, मध्ये आता तुम्हाला आर्या आंबेकर वगैरे ती सगळी मंडळी, घाटे वगैरे ही सगळी मंडळी स्टार झाली, म्हणजे त्या गाण्याच्या माध्यमातून त्यांनी आपलं करिअर घडवलं. आज ही मुलं जी आहे या ठिकाणी स्पोर्ट्समध्ये आहेत, त्यांना प्रोत्साहन दिलं, चांगल्या पद्धतीचं आणखी ट्रेनिंग दिलं तर ते विभागीय ट्रेनिंग दिली. आणि अतिशय महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, त्यांनी जर राज्यस्तरीय पद जर हे केलं तर उद्या खास खेळाडूंसाठी बँकेमध्ये सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य असतं. ही मुलं केवळ आणि केवळ त्या प्रशस्तीपत्रकावर सिलेक्ट होऊन नोकरी लावू शकतात, त्यांचं करिअर घडू शकतं.
त्यामुळे उद्या ह्यांच्यामध्ये एक 4 विद्यार्थी समजा चमकले, विभागीय स्तरावर चमकले, राज्य स्तरावर जर चमकले, तर त्यांचं आयुष्य निश्चितपणे चांगल्या पद्धतीने घडवलं याचं समाधान या शिक्षकांना मिळणार आहे. आणि म्हणून हे जे काय उपक्रम घेत आहेत त्या उपक्रमाचं आपण कौतुक केलं पाहिजे, आणि हे सोपं नाही. आणि म्हणून आमच्यावर त्यावेळी जे संस्कार झाले, आमच्या कालावधीमध्ये संस्कार झाले, मला हा दरवाजा आजही आठवतो, तुम्हाला सांगतो. म्हणजे त्यावेळी ज्याचा पहिला नंबर असेल त्याने सकाळी जेवून ते सगळं एक माळ तयार करायची, इथे लावायची. हा सगळा का जो ज्याचा पहिला नंबर त्याला असायचा वर्ग म्हणजे मॉनिटर. मी सुद्धा वर्ग मॉनिटर होतो, मला वाटतं तिसरीत का चौथीत असेल. करंदीकर गुरुजी सकाळी यायचे इथे शाळेत आणि ते आले की त्यांच्यावर मी यायचो. आलो की ती माळ करायची, फुलं वगैरे इथे गणेश सोल्याची वगैरे झाडं खूप होती आणि ती गुंफायची आणि माळ करायची. एक दिवशी मी काय केलं, वरती चढलो तिथे, ती माळ करत जाता दरवाजा बंद झाला आणि माझा कानच चिमटला. काय करणार, काहीच करू शकत नव्हतं. शेवटी तो कट झाला. अजूनही ती खूण आम्हाला आहे. म्हणजे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो, ह्या आमच्या आठवणी आहेत तुम्हाला सांगतो. ह्या शाळेने आणखी काय केलं असेल, आम्ही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगतो काय करायचे. म्हणजे आता तो मुद्दामपणा राहिला, आता मी सांगणं चुकीचं आहे, एवढं मोठं झाल्यानंतर तुम्ही हे गोष्टी करत काय असं पण कोणतरी विचारेल. लहान मुलं असायची आमच्यापेक्षा, आम्ही थोडे मोठे. आणि त्यापूर्वी काय होतं, पाचवीनंतर मूल साधारणपणे शाळेमध्ये यायचे. मग आम्ही त्या व्हाळीमध्ये जायचो, छोट्या कुर्ल्या उठून राहायचो, छोटे बारके असतात त्या, आणि या बारक्या मुलांच्या चड्डी सोडून द्यायची. म्हणजे हे सगळे उपक्रम, हे शालेय जीवन खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगायचं आहे की शालेय जीवन आम्ही खऱ्या अर्थाने अनुभवलं, उपभोगलं, नुसता अभ्यासच नाही केला.
माका घेतले.
सातवीपर्यंत मी आणि माझा एक मित्र प्रदीप मोंबे होता, अतिशय हुशार, माझ्यापेक्षा हुशार होता तो, आणि कायम त्याच्यातली माझ्या स्पर्धा असायची. आणि त्यावेळी असं होतं की तुम्ही 7च्या टोक्याला शाळा उघडते तेव्हा जर तुम्हाला त्याला 5 गुण, त्याच्यापेक्षा कमी आलं 3 गुण, उशीर अभ्यासात प्रॉम्प्ट असे ते गुण दिले जायचे. आणि जो मॉनिटर असायचा त्याने लिहायचं. पण त्याच्यातली म्हणजे चढावड असायची. पहिला नंबर आला की सगळ्या जबाबदारी यायच्या माळा वगैरे लावण्याच्या. त्यामुळे माझ्याकडे आलं की काय करायचं, मी त्याला जास्त मार्क द्यायचो आणि त्याला पुढच्या बाहेर पाठवतो. पण त्याच्याकडे ज्यावेळी जबाबदारी यायची तो मला जास्त मार्क द्यायचा. आणि आमची शेवटची बॅच व्हर्नाक्युलर फायनल, जी PSC परीक्षा महत्त्वाची समजली जायची, आणि ती परीक्षा व्हायची आचऱ्याला. आणि त्या आचऱ्याला म्हणजे त्या व्हर्नाक्युलर फायनलचा पूर्वी असं होतं की त्या माध्यमातून शिक्षक व्हायचे. म्हणजे ती परीक्षा पास झाली की तुम्हाला डायरेक्ट शिक्षक म्हणून नेमणूक व्हायची. हे चिंदरकर गुरुजी, आपले बापू महाजनी किंवा गणेश चव्हाण, ही सगळी त्यावेळची व्हर्नाक्युलर फायनल झालेली लोक. तर आमची शेवटची बॅच होती आणि मला आजही आठवते, आम्ही जवळजवळ बसलो होतो बरीच मुलं, त्याच्यामध्ये आम्ही काहीतरी 4-5 मुलं फक्त पास झालो होतो. त्याच्यामध्ये माझ्या आणि प्रदीपमध्ये कायम कॉम्पिटिशन होतं. त्यावेळी मात्र त्यांनी बाजी मारली, त्याला 485 गुण मिळाले आणि मला 482 गुण मिळाले. म्हणजे निकोप स्पर्धा त्यावेळी होती. त्या स्पर्धेतून म्हणजे अभ्यासामध्ये कुठे आम्ही मागे राहिलो नाही.
नेतृत्व. आणि आता मी तुम्हाला मगाशी मुद्दा थोडासा विसरलो, त्याचं कंटिन्युएशन करतो. मगाशी तुम्ही म्हणाल या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी जे आता आलेत, मला कौतुक अशाच वाटलं की आमच्यामध्ये गुणवत्ता असूनही आम्हाला सातवीपर्यंत कधीच ह्या स्पोर्ट्समध्ये संधी मिळाली नाही. आडवली हायस्कूलमध्ये तर सुद्धा सोमन गुरुजी सर भेटले, सोमन सरांनी कधी स्पोर्ट्समध्ये घेतले नाही, फक्त आम्हाला कवयित्रीचे प्रकार शिकवले, त्याच्या पलीकडे गेलो नाही. पण ज्यावेळी मी SM हायस्कूलला 12वीला गेलो, 11वीला गेलो आणि त्यावेळी टेस्ट म्हणजे मी व्हॉलीबॉल चांगला खेळायचो आणि त्यावेळी टेस्ट झाले, तुम्हाला सांगतो पहिल्या टीममध्ये मला कॅप्टन केलं त्यांनी. आणि आम्ही ही स्पर्धा अगदी राज्यस्तरापर्यंत आमची व्हॉलीबॉल टीम आमची त्या ठिकाणी गेलेली होती, म्हणजे स्पोर्ट्समन म्हणून, कॅप्टन म्हणून. आणि तीच उजळली. म्हणजे कुठेतरी आपण आपल्यामध्ये जर ते कला असेल किंवा ते कौशल्य असेल, कॉलेज लेवलला सुद्धा तीच परिस्थिती आली. कॉलेज लेवलला आम्ही युनिव्हर्सिटीपर्यंत व्हॉलीबॉलची टीम घेऊन गेलो, त्याच्यामध्ये मी कॅप्टन होतो. आणि म्हणून ही काही दुलाजी परब यांना माहिती आहे मी कशा पद्धतीने व्हॉलीबॉल खेळत होतो. सांडवा वगैरे आम्ही ह्या परिसरामध्ये आमची टीम टॉपची होती. राणा मास्तर सांगू शकतील, राणा मास्तर आमच्याबरोबर असायचे. आणि म्हणून हे सगळं कोणी दिलं तर ह्या शाळेने दिलेलं आहे. जे जे फक्त वक्तृत्व स्पर्धा मात्र मी कधीच त्या स्पर्धेमध्ये गेलो नाही. अगदी अप टू म्हणजे अगदी कॉलेजपर्यंत मी या, कारण मला पाठांतर आयुष्यात जमलं नाही. पाठांतर करून मी कधीच पेपर लिहिला नाही, तुम्हाला सांगतो. त्याचा उपयोग मला असा झाला की कॉलेज जीवनामध्ये जे ग्रॅज्युएट आहेत त्यांना माहिती आहे पाठांतराचा काही एक उपयोग होत नाही, कारण लेंदी रिस्क प्रश्न असतात, तुम्हाला ते सगळं हे करून बघावं लागतं. लॉचे पेपर घ्या, LLMचे घ्या, कुठल्याही पेपरमध्ये बघितलं, MCOMचे पेपर घ्या, त्या पेपरामध्ये तुम्हाला लेंदी हे असतात. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हे शालेय जीवन अतिशय महत्त्वाचं होतं. ह्या शाळेने पूर्वी तिकडे स्टेज होतं आणि माझ्या जीवनामधले पहिलं स्त्री ॲक्टर मी त्या ठिकाणी केली होती, म्हणजे लावणी सादर केली होती. आणि ती लावणी मला अजूनही पाठ आहे. सोन्याची संधी आली चालून आज आपल्या घरा, तो राया मला नतमोत्याची करा. ही लावणी त्यावेळी मी म्हटली होती आणि अक्षरशः मी साडी नेसून काम केलं होतं. माझ्या काकीचा चेहरा मला अजूनही आठवतो, ती एवढी हसत होती, म्हणजे त्यावेळचा डान्स म्हणजे लावणी म्हणजे लावणीच होती. पण जे काही कलागुण होते, जे मिळालं ते ह्या शाळेच्या माध्यमातून मिळालं. आणि म्हणून आमचा ढाचा अजूनही सक्षमपणे उभा आहे. मग अशी राजन यादवने एक विषय चांगला या ठिकाणी मांडला किंवा हरकर गुरुजीने मांडला. निश्चितपणे विज्ञानवादी आपण असलं पाहिजे. पण तुम्हाला सांगतो त्याही पलीकडे जाऊन मी थोडासा अभ्यास करतोय, सध्या काही पुस्तकं वाचतोय. ह्या जगामध्ये अशी एक अद्भुत शक्ती आहे, ती शक्ती ह्या संपूर्ण जगाचं जे चाललेलं आहे, सगळं वर्तमान चाललं आहे, त्यावर कंट्रोल ठेवून आहे. आणि म्हणून पापपुण्याचा हिशोब आपण म्हणतो, हा पापपुण्याचा हिशोब निश्चितपणे तुमच्या कर्मावर अवलंबून असतो. म्हणजे तुम्ही जी कर्म करता तसंच तुमच्याकडे चांगलं येतं, तुम्ही वाईट कर्म केलं तुमच्याकडे वाईटच येणार आहे तुम्हाला. आणि म्हणून आपण म्हणतो एखादा माणूस पटकन श्रीमंत कसा झाला किंवा एखाद्या माणसाला पटकन यश कसं मिळालं, त्याचं कर्म मागचं चांगलं होतं म्हणून त्याला मिळालं.
आणि म्हणून कर्मावर विश्वास ठेवा. विज्ञान जरी असलं तर काही गोष्टी तुमच्या एखादा पेशंट लक्षात घ्या. मी माझ्या कुटुंबामध्ये एक अशी व्यक्ती होती, म्हणजे माझी मेवणीच, म्हणजे सगळे डॉक्टर जेव्हा हे झालं त्या डॉक्टरने हात टेकल्याने सांगितलं तुम्हाला कोणत्या परिस्थितीत मूल होणार नाही. पण ती स्वामी समर्थांची भक्त होती, ती अक्कलकोटला गेली, सतत जात राहिली, वारी करत राहिली आणि वयाच्या 45 वर्षात तिला मुलगा झाला. ह्याला तुम्ही काय सांगणार, विज्ञान आहेच आहे, पण त्याचबरोबर एका बाजूला नियती आहे, नियती. आणि नियती तुम्हाला प्रत्येक माणसाला वॉच करत असते, तुझं कृत्य काय आहे ते. आणि मग स्वतःचा विचार आपण जर केला, माझ्याकडे का आलं हे वाईट, माझ्याकडे का आलं, अपयश का आलं, तर त्याचा संबंध त्याच्या आपल्याला माहीत असतं मी वाईट कृत्य केलं आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून विज्ञाननिष्ठ होताना त्यांनी जे हे बघा, इथे जर समजा लाईट गेली, तुम्ही लाईटच लावला नाही तर तुम्हीच काळोखातच चालपुरत पडणार. पण जर तुम्ही लाईट लावून तुम्ही प्रकाशात येणार आहे, मग ते प्रकाशात यायचं की काळोखामध्ये दडपून राहायचं हे तुम्ही ठरवायचं. समाजाची जी माणसं होती ती पुढे गेली, का गेली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, ज्ञानेश्वर असतील, ह्या लोकांनी काय केले की समाजाच्या विरोधात प्रवास जाऊन त्यांनी आपला प्रवास घडवलेला आहे आणि समाजाला दाखवून दिलं नाही हे सत्य आहे. आणि म्हणून गुरु परमात्मा परेशिव असं म्हटलं जातं. माझ्या दृष्टिकोनातून गुरुजन हे सगळ्यात म्हणजे पृथ्वी तलावाचे सगळ्यात आदरणीय व्यक्तिमत्व आहे, कारण ही माणसं विद्यार्थी घडवतात, त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित करतात. उद्या काही कालांतर एखादा विद्यार्थी यांच्यातला विभागीय याच्यात समजला, राज्यस्तरावर गेला किंवा चांगल्या नोकरीला त्याला लागला आणि ज्यावेळी तो हरकुळे सरांना भेटायला येईल किंवा त्यांच्या स्टाफला भेटायला येईल त्यावेळी सगळ्यात आनंद त्यांच्या डोळ्यासमोर असतो, कारण आपला विद्यार्थी घडवण्याचा जे आनंद आहे तो आनंद सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मित्रांनो, मला या प्रसंगी एवढंच सांगावं असं वाटतं की विद्यार्थी संघ तुमच्या ढाच्याप्रमाणे या ठिकाणी कार्यरत करा. मी तर माझी सांगितली, कारण म्हणजे मी जबाबदारी टाळणारा नाही आहे, पण मी आता स्वतःहून ठरवलं आहे, कारण एक स्वतःचा एक आकलूबंध असला पाहिजे. त्यामुळे पुढच्या आयुष्यात जी 10-15 वर्ष आपल्या आयुष्यात मिळतील ती मला माझ्या कुटुंबासाठी दिली पाहिजे. आणि म्हणून मी प्रायोरिटी तशी दिलेली आहे, मी माझ्या कुटुंबासाठी प्रायोरिटी, प्रत्येकाची प्रायोरिटी वेगवेगळी असू शकते. मरेपर्यंत मी त्या पदावर राहिलंच पाहिजे असा भाग काही नसतो, तुम्हाला लक्षात घ्या. मला आनंद जोपर्यंत मिळतो तोपर्यंत त्या पदात मी थांबण्यात आनंद आहे. आणि मला त्याच्यापासून जर समजा उद्या मला त्याच्यावर मला त्याचे आघात होत असतील तर त्या पदावर राहण्यातच तो स्वारस्य नसतो. आणि म्हणून प्रत्येकाचा वेळ असतो, वेळ जगामध्ये बाकी सगळे पैसे देऊ शकतात पण कोणाचा आपण वेळ घेऊ शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी गेले 2 तास ह्या बाबतीत अशा प्रकारचा चर्चा झाली पाहिजे होती. ह्या शाळेच्या विकासासंदर्भात काय आपल्याला करता येईल, आज तुमच्याकडे जे अमाऊंट आहे त्या संदर्भात मला तर वाटतं ह्या मुलांना जे आता यशस्वी झालेले आहेत ती मुलं पुढच्या कालावधीत जाणार असतील तर त्यांच्यासाठी खर्च करा काही पैसा, त्यांच्या प्रवास खर्चासाठी वापरा. जे जे शाळेसाठी उपयुक्त असतील, पैसा साठवून सुद्धा काय करायचं आहे, शेवटी त्याचा विनियोग चांगल्या पद्धतीने तुम्ही जर केला तर ते चांगलं हे होईल, म्हणजे लोकांनाही वाटेल. आणि शिवराम परब वगैरे ही मंडळी आहेत, मंगेश वगैरे आहेत, तुम्ही नव्या दमाची मुलं आहेत, हा आमचे चव्हाण आहे, गणेश चव्हाण आहे, या सगळ्या मंडळांनी कुठेतरी धुरा हातात घेतली पाहिजे कधीतरी. हे बघा, संपूर्ण समाज तुमच्या पाठीवर म्हणून कधीच येणार नाही, लक्षात ठेवा. आणि मी तर अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतलेलं आहे. परवा आडवली हायस्कूलचं जवळपास मला वाटतं 50-60 वर्षानंतर मी त्या ठिकाणी आयोजन जे केलं, माजी विद्यार्थ्यांचं केलं. सुरुवातीला माझ्यावर कोण नव्हतं, परंतु मी जिद्द सोडली नाही. आज विचार करा, त्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना मोटिवेट केलं, 27 लाख रुपये लोक गोळा झाले. त्यामुळे चांगलं काम करायला सगळे लोक आले पाहिजे. एक फक्त लक्षात ठेवा, स्वच्छ. मी त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सांगतो, माझ्या हातात कुठलाच हिशोब ठेवला नाही. मी शाळेचा चेअरमन आहे. मी मुख्याध्यापकांना सांगितलं तुम्ही हा सगळा हिशोब ठेवायचा. मी हिशोब एक रुपया पण मी हातात घेतला नाही, तुम्हाला सांगतो. त्याने चोखपणे ठेवला. ज्या दिवशी मेळावा संपला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही ताबडतोब लोकांना हिशोब देऊन टाकला. हा हिशोब आहे, एवढे पैसे शिल्लक आहेत, आम्ही एवढे FD मध्ये ठेवले आहेत, सगळा पैसा आम्ही संस्थेला विचारलं तुमच्याकडे दिले काय, नको म्हणाले. आणि म्हणून आता शाळेचे जे उपक्रम आता आडवली हायस्कूलमध्ये स्थित्यंतर तुम्हाला जे दिसू लागलेलं आहे त्याचं कारण ते आहे. जसा हा स्टाफ राबतोय तसा तिकडचा पण स्टाफ राबतोय मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाखाली, ते पण प्रभारी मुख्याध्यापक आहेत. आणि म्हणून ही जी साखळी आहे, ही साखळी आपण कलुषित मन करून तोडून चालणार नाही. प्रत्येक माणसामध्ये काहीतरी दोष असतात, पण त्या दोषावर काही चांगल्याही बाबी त्याकडे असतात. आणि म्हणून सगळ्यांना त्याबरोबर बरोबर घेऊन जावं तर ते नेतृत्व आहे. मी जर सांगत राहिलो की हा बरा नाही तो बरा नाही, आयुष्यात तुम्हाला पुढे तुमची बायको सुद्धा तुम्हाला बरी वाटणार नाही, हा हे सत्य आहे तुम्हाला सांगतो. काय पाहिजे बरोबर.
बरोबर.
आणि म्हणून ह्या दृष्टिकोनात आज एक महिला या ठिकाणी उपस्थित आहे आणि सरपंच मॅडम, आमच्या कार्यक्रमात किती महिला होत्या, म्हणजे अर्थात मला हे म्हणायचं आहे त्या महिला माझी विद्यार्थिनी नव्हत्या. मग अशी फुलाजी बरबण यांची घेतली, तुम्ही माझी विद्यार्थी नाही, तुम्ही कशाला आलात, पण ठीक आहे. एक आहे गोष्ट तुम्हाला सांगतो या. आणि दुसरं कंडिशन अशी आहे, लोकांमध्ये अशी मिटिंग होती असं काय माहीत नाही, हे लोकांना समजलं पाहिजे. आज कसं होतं माहिती आहे, आपण म्हणजे तार घरापर्यंत पोचू शकते, टेलिग्राम घरापर्यंत पोचू शकतो, मनापर्यंत नाही पोचू शकत हा महत्त्वाचा. आणि मनापर्यंत पोचवायचं असेल तर त्यामध्ये जबाबदारी द्यावी लागते. मीटिंग आपल्याला आयोजित करताना नुसतं सांगितलं, व्हॉट्सअपवर टाकलं असं नाही होत. तुम्हाला सांगतो, मी आजची परिस्थिती सांगतो. आमचे एक रमाकांत सावंत त्यावेळी होते, ते प्रत्येकाला म्हणजे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते, ते काय करायचे माहिती आहे, पत्र लिहायचं म्हणजे लिखाणाचा खूप भाग होता, हजारभर पत्र जवळ ते लिहायचे आणि ती पत्र टाकाय.
पत्रच पाठवा.
अहो त्यांच्या लोकांना एक पैसा नाही तर हजार लोक यायचे. कारण काय, आज माणसाला मला विचारलंय की नाही, आता आमचे महादेव परब धाकला पवार असं विचारतील, माका काय सांगले मी, तसं प्रत्येकाला अशी जबाबदारी असते की माझा कुठेतरी विचार झाला आहे, पण मला माझा बाबू येऊन घेतला गेला आहे अशी प्रत्येकाला भावना असते. आणि म्हणून एक मीटिंग, दोन मीटिंग, तीन, हे बघा पहिल्या मीटिंगमध्ये सक्सेसफुल आपण नाही होत, आपल्याबरोबर काही कुठे लोक, पण एकदा तुम्ही चांगलं काम करायला लागतं, लोकसुद्धा तुमच्याबरोबर यायला लागतात. आणि म्हणून हा जो शासनाचा हे आहे की आज जो दृष्टिकोन कशासाठी आहे माझ्या विद्यार्थ्यांना आणण्याचा, जरी सरांनी नाही सांगितलं मी सांगतो उद्देश काय आहे तो. आज मराठी शाळेपासून मुलं दुरावायला लागली आहेत आणि म्हणून पालकांना समजलं पाहिजे की माझं मूल मी इंग्लिश मीडियम न टाकता इथे टाकलं पाहिजे. मी मराठी मीडियममध्ये शिकलो, मला कुठे फरक पडला नाही, तुम्हाला सांगतो ना, कंझ्युमर कोर्टमध्ये पडला. राजन यादव आहेत ॲडव्होकेट, त्यांना माहिती आहे. माझी 550 मी जजमेंट दिली, मला नाही कुठे इंग्लिशचा फरक पडला, मी लिहू शकलो. त्याचं कारण बेसिक माझं चांगलं झालेलं होतं ना. आणि तुम्हाला सांगतो, तो ज्याचं प्राथमिक शिक्षण योग्य झालेलं आहे, मुलांकडे तुम्हाला जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सक्षम अशा प्रकारचा जर माणूस घडवायचा असेल, विद्यार्थी घडवायचा असेल, आपल्या मुलांना घडवायचं असेल, तर प्राथमिक शिक्षण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि ते प्राथमिक शिक्षण आज मी हरकत सर, मी तुमच्यावर जास्त कॉन्टॅक्ट नसतो, पण ते कधीतरी माझ्याकडे बोलायला येतात, अनेक विषयावर चर्चा होते, मी माझ्या जीवनातले काय अनुभव त्यांना सांगतो. पण त्यांचं काम चाललेलं हे झऱ्यासारखं चाललंय. झरा पाण्याच्या खाली असतो ना, तो आपल्याला दिसत नाही, तो पाझरतच असतो, त्याचा क्रिया चालू असते. त्यांचं गुणगान करा अथवा करू नका, त्यांची जी आत्मीयता आहे, त्यांच्या सगळ्या स्टाफची आत्मीयता आहे, ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि असं शिक्षक मिळायला सगळ्यात मोठं भाग्य लागतं. त्यामुळे हा जो स्टाफ आता आपला मिळालेला आहे, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये ते पुढे असतात आणि ते मला टाकतात, म्हणजे माझ्या व्हॉट्सअपवर लगेच टाकतात. मी काय प्रत्येक वेळी त्यांचं कौतुक करायला येतोच अशातला भाग नाही, पण मनामध्ये एक संकट नाही, कुठेतरी कोणतरी चांगलं काम करते. जाता आता एक उदाहरण सांगतो. समोरच्या घराला आग लागली होती, आग मोठी पेटलेली होती आणि ती आग पेटलेली असताना एक चिमणी मध्येच येऊन ते पाणी चोचीने आणून पाणी टाकत होती. कावळ्याने त्याला विचारला, तुझ्या एवढ्याशा चोचीने पाणी टाकलेलं, एवढ्या ह्याने आग विझेल कशी? त्यावेळी त्या चिमणीने उत्तर दिलेलं आपल्याला समाजासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यावेळी ह्या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी मी आग लावणारी नव्हती, तर मी आग विझवणारी होती, हा इतिहास लिहिला जाईल. आणि म्हणून इतिहासाकडे आपण बघताना मी काम काय केलं स्वतःच, मी हे बघा, ह्याचं अनुमान प्रत्येक माणसाने स्वतः जर पुनर्वलन केलं, म्हणजे सिंहावलोकन जर केलं तर आपल्याला कळतं मी कुठे चुकलो. समाजाने सांगण्याची गरजच नाही आहे मी कुठे चुकलो हे प्रत्येकाला माहीत असतं आणि मी काय केलं हे प्रत्येकाला माहीत असतं. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जे विद्यार्थी आता ह्या शाळेमधून घडत आहेत त्याचं credit goes to all credit goes to Ruproj sir आणि त्यांच्या सर्व शिक्षक वृंदाला आहे. आणि म्हणून त्यांना साथ करण्याचं, त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम आपण करूया. आणि मग ह्या कमिटी ज्या आहेत, कमिटीमध्ये काही का येतील, काही येणार नाही, पण जे खरोखरच शिक्षणप्रेमी जे लोक आहेत, ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना बोलावून घ्या. आणि लोकांना एक साहजिक वाटणं आहे की देणगीसाठी काहीतरी करणार, असं काही नाही आहे.
ज्याच्या प्रत्येक मिटिंग होते की ती देणगीसाठी असतेच असं नाही आहे.
ते मला प्रत्येक जमान्यात.
हां, त्यामुळे जो पालकवर्ग इथे आहे त्या पालकवर्गाने मॅक्झिमम इथे आलं पाहिजे. मला वाटतं तुम्हाला त्याही पलीकडे मी जाऊन सांगेल, अजय परब आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की जो संघ आता जिंकलेला आहे त्याचा एक गावातर्फे सत्कार करा. मॅडम, सरपंच मॅडम, इथे शाळेत करा सत्कार, की ते त्यांनी जे यश मिळवलेलं आहे ते यश खरोखर मला म्हणजे कौतुकच वाटलं. कारण कुठलाही कोच नसताना ह्या मंडळीने जे त्यांच्यावर हे घेतलेलं आहे, केलेलं आहे. आणि एवढं खो खोमध्ये मला माहिती आहे ना, 3 मिनिटं ना, 3 मिनिटं, 3 मिनिटाचा राऊंडमध्ये टिकणं तिथे एवढं सोपं नाही आहे, लक्षात घ्या. न आउट होणं आणि विदाऊट लॉस त्यांनी म्हणजे एकही न घालवता त्यांनी जे बाजी मारलेली आहे, म्हणजे निर्विवाद यश मिळवलेलं आहे. आणि म्हणून त्यांना कोच करणारे शिक्षक खऱ्या अर्थाने एक चांगला त्यांनी उपक्रम या ठिकाणी घडवलेला आहे. आणि त्यांचं कौतुक करत असताना हे गावासमोरच गेलं पाहिजे.
बरोबर.
प्रोत्साहित कधी होतात लोक, त्याच्यामुळे 4 लोक विद्यार्थी प्रोत्साहित होतात की नाही या ठिकाणी माझा मूल सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टीने ही आता शुभ्रा परब परवा माझ्याकडे आली, एक कार्यक्रम होता आणि मला काका म्हणाले भाषण मला बोलायचं आहे. ह्या विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स कुठला आला सांगा ना, बोलण्याचा कॉन्फिडन्स येतो. अहो तुम्हाला सांगतो, मी सांगतो ना, मी 12वी नाही ग्रॅज्युएशन होईपर्यंत कधी मी व्यासपीठावर बोलायला गेलो नाही, तुम्हाला सांगतो. पण तो कॉन्फिडन्स मुलांना आज आहे. तिने मला सांगितलं असं असं मला बोलायचं आहे, मला जरा काका लिहून द्या. मी तिला ते भाषण लिहून दिलं अतिशय सुंदर भाषेत. आता तो राजकीय कार्यक्रम होता, त्यामुळे तिचं कौतुक करायला मिळालं नाही. पण दुसऱ्या दिवशी ती माझ्याकडे आली, म्हटलं छान तू भाषण केलं. तिने अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केली, बोलण्याची स्टाईल त्यांची जी होती तो कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे. पाठांतर करण्यापेक्षा बोलण्याची जी स्टाईल आहे ही कौतुकास्पद आहे. आणि म्हणून ह्या मुलांना घडवण्याचं मोठं काम, ही जी पिढी ह्यांना शिक्षक जे मिळाले आहेत ना, ही मुलं चांगल्या पद्धतीने पुढे जातील जर आपण त्यांना प्रोत्साहित केलं तर. आणि म्हणून पालकवर्गाने सुद्धा सतर्क राहायला पाहिजे. आपलं मूल, त्या मुलावर आपण आत्ता जे काय करणार आहोत, प्रत्येक एक्झाम तुम्हाला सांगतो, इन्कम टॅक्सची एक्झाम असू दे, MPSC exam असू दे, सिलेबस कुठला असतो? सिलेबस तुम्हाला 7वीपासूनचा पुढचाच असतो. परवा इन्कम टॅक्सला आमच्या एक मित्राची मुलगी बसली, मला विचारलं काका याच्यामध्ये काय आहे? तर म्हटलं तू फक्त बाकी काय करू नको, तू 8वीपासूनचा 10वीपर्यंत स्टडी फक्त हे कर. ती तेवढं करून गेली, त्याच्यात ती इन्कम टॅक्स ऑफिसर झाली. म्हणजे तुम्हाला सांगतो, सिलेबस म्हणजे न कोच करता सुद्धा, कोचिंग न घेता सुद्धा काही मुलं चांगल्या प्रकारे करू शकतात. आणि म्हणून छोट्या छोट्या गोष्टीतून आपण या ठिकाणी ह्या माध्यमातून मला बोलण्याची संधी मिळाली. या शाळेच्या विषयी कोळेकर सर गुरुजींची आठवण कशासाठी काढली पाहिजे. जसं आज हरकुळकर सर गावातल्या प्रत्येक माणसाला इन्व्हॉल्व करतात, तसं कोळेकर गुरुजींची पद्धत होती. मला वाटतं इकडे सगळे पूर्वी फोटो लावलेले होते. मुंबईवरून कोण आला की त्याला पहिल्यांदा कोळेकर गुरुजी सांगायचे एक फोटो द्या म्हणून.
असे हजारो फोटो या ठिकाणी होते, म्हणजे आता ते हे झाले असते, बाद झाले असते. आणि शिक्षणात प्रॉम्प्ट स्वतः वेळेत यायचं आणि गणित हा त्यांचा आवडता विषय आणि इंग्रजी ते स्वतः घ्यायचे, अतिशय सुंदर शिकवायचे. या ठिकाणी अनेक नावं आहेत, खाडीलकर गुरुजी सगळे ह्या माझ्या आम्हाला जे शिकवणारे गुरुजी जे होते ते सगळे अनंतात विलीन झालेले आहेत. जवळपास कोणच त्याच्यापैकी शिल्लक नाही. मी सकाळी यादी काढायला म्हटलं ह्याच्यातलं कोणच नाही आहे. इव्हन शरद महादेव खाडीलकर म्हणून शिक्षक गणिताचे होते, ते सुद्धा मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी एक्सपायर झाले, तरुण वयातच गेले. त्यामुळे त्या सगळ्यांची आठवण आपण या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून केली पाहिजे. जाता जाता हे सांगेन, नवीन अजय परब, तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे, जबाबदारीचं पद आहे, परंतु एखादं काम करताना अशा प्रकारची माणसं जरी वेळ नाही दिला तरी मला वाटतं तुम्ही फार तर काय काय एक काम करू शकता, त्या ठिकाणी कार्याध्यक्ष नेमा जो नेहमीच्या मीटिंग कंडक्ट करू शकेल आणि अध्यक्षपदी तुम्ही करा. जी कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी अशी काय याची नाही आहे, चांगल्या प्रकारची माणसं तुम्ही आणि नवीन कोण लोक त्यामध्ये काम करणार आहे. आता पुजारी गुरुजींसारखी बाळा मुंजाळसारखी माणसं आहेत इथे, अशा माणसांना त्या बाळा मुंजाळ सांगितलं तू सांग तू रिटायर होतो म्हणून माझं वय किती, तो माझ्यापेक्षा मोठा आहे, पण तरीसुद्धा तो हरवून आहे. या कार्यक्रमामध्ये वारंवार सहभागी होतात आणि म्हणून जास्तीत जास्त यांना माजी विद्यार्थ्यांना ज्यांना आवश्यक वाटतं की बाबा ह्या कामामध्ये माझं काहीतरी योगदान असलं पाहिजे, त्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हावा आणि त्या पद्धतीने हे कामकाज चालू दे. कार्यकारिणीचा जे आहे अमाऊंट ती काही जाहीर करण्याची गरज नाही, तुम्ही आता ती अमाऊंट मी सांगितलेली आहे, त्या अमाऊंटमध्ये खर्च कशा पद्धतीने करायचा, खर्चाचा विनियोग, नुसते पैसे ठेवण्यापेक्षा शाळेमध्ये एखादं असं माजी विद्यार्थ्यांनी केलं अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही राबवा आणि त्या दृष्टीने प्रयत्न करा असं मी आपल्याला आवाहन करतो, विनंती करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा शाळेच्या प्रांगणात येत असताना अनेक आठवणी येतात, जी जांभळ तर मी विसरू शकत नाही, या जांभळाची जांभळं आम्ही खाल्लेली आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम मी सांगतो, ही जांभळं सुद्धा माझा एक ट्रेंड माणूस होता झाडावर चढणारा, आणि ते कोण असतील तुम्हाला माहिती आहे, सोमा सदाशिव रावत म्हणजे पायल परब यांचे वडील, एक कायम अतिशय उत्कृष्ट झाडावर चढणारा माणूस, प्रत्येक आणि वरती चढणं, कुठल्याही झाडावर ह्या ह्याच्यावर चढायचं आणि जांभळं काढणं हा आमचा एक तो त्यावेळेचा छंदच होता तो. आणि अनेक ह्या उपक्रम इथे आम्ही जे अनुभवले त्यामुळेच आमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने घडू शकलं. व्यसनांपासून आम्ही बाजूला राहिलो, सगळ्या गोष्टींपासून बाजूला राहिलो. आणि म्हणून एक जीवनामध्ये चांगला उपक्रम माझ्या म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने कृतार्थ आहे, त्याचं योगदान आहे या शाळेचं आहे. आणि मी या शाळेला धन्यवाद देऊन आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.